कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. दापोलीमध्ये 22 लाखांचे चरस जप्त, रत्नागिरी पोलिसांची धडक कारवाई, आंतरजिल्हा रॅकेटचा मोठा पर्दाफाश. पेण शहरातील बाजारपेठेत टायर पंक्चरच्या दुकानाला भीषण आग, परिसरात एकच खळबळ, बाजारपेठेत पसरले धुराचे लोट. पनवेलचा 17 वर्षीय शुभम आयुष्याशी झुंजतोय. पंडालवर काम करत असताना त्याला बसला विजेचा तीव्र धक्का, शरीर निष्क्रिय, तो अजूनही कोमात. आणि चिपळूणमधून पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात, नागरिक, संस्था आणि प्रशासन आले एकत्र, 500 धान्यांचे किट पूरग्रस्तांसाठी रवाना. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी पोलिसांनी अंमली पदार्थाच्या विरोधात मिशन फिनिक्स अंतर्गत एक मोठी कारवाई केलेली आहे. दापोली आणि मंडणगड तालुक्यातून तब्बल 22 लाखाहून अधिक किमतीचे चरस जप्त करण्यात आलेले आहेत. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आलेली असून अंमली पदार्थ तस्करीचे मोठे आंतरजिल्हा रॅकेट उघड झालेले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आलेली आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दापोली तालुक्यातील केळशी येथे छापा टाकून एका संशयिताला ताब्यात घेण्यात आले. त्या चौकशीतून अंमली पदार्थाचा साठा मंडणगडच्या सागरी किनाऱ्यावरती लपून ठेवल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सागरी किनाऱ्यावरील झुडपातून सुमारे 5.729 किलोग्रॅम वजनाचा 22,92,400 रुपये किमतीचा चरस सदृश पदार्थ जप्त केलेला आहे. या कारवाईत आतापर्यंत अब्रार डायरी, अकिल होडेकर आणि ताबिस डायली या 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यातील आणखी एका आरोपीचा ठाणे शहरात एका वेगळ्या गुन्ह्याप्रकरणी सहभाग असल्याने रत्नागिरी पोलीस लवकरच त्याचाही ताबा घेणार आहेत. या कारवाईमुळे जिल्ह्यात अंमली पदार्थाचे जाळे किती खोलवर पसरलेले आहे हे पुन्हा एकदा समोर आलेले आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. पेण शहरातील बाजारपेठेत काल रात्री उशिरा एका टायर पंक्चरच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र दुकानाचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेण शहरातील मध्यवर्ती बाजारपेठेत असलेल्या एका टायर आणि पंक्चर काढण्याच्या दुकानात अचानक आग लागली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले आणि दुकानातून धुराचे मोठे लोट बाहेर पडू लागले.
हे धुराचे लोट दूरवर दिसत असल्याने पेण बाजारपेठेत भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या आगीची माहिती मिळताच पेण पोलीस आणि पेण नगरपालिकेचे अग्निशामक दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाने अथक प्रयत्न करत आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. सुमारे अर्धा ते पाऊण तासाच्या अथक प्रयत्नानंतर अग्निशामक दलाला आग विझवण्यात यश आले. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या दुकानांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. पनवेलच्या चिखले गावातील 17 वर्षीय शुभम अभ्यासात अव्वल, खेळात हुशार, पण आज तो आयुष्याशी संघर्ष करत आहे. 1 मे रोजी एका पंडालवरती काम करत असताना त्याला विजेचा तीव्र धक्का बसला. या घटनेने त्याचे शरीर जवळजवळ निष्क्रिय झाले असून तो अजूनही कोमात आहे. त्याचे डोळे आणि हृदयच फक्त सक्रिय आहेत. 3 महिन्यांच्या ICU उपचारांसाठी शुभमच्या रिक्षाचालक वडिलांनी जवळपास 11 लाख रुपये खर्च केले. आता त्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. त्यामुळे उपचाराविना त्यांना शुभमला घरी आणावे लागले. मंत्री पंकजा मुंडे यांनी 1 लाख रुपयांची मदत केली असली तरी ज्या मंडप मालकाकडे शुभम कामाला गेला होता त्याने केवळ 50,000 रुपये देऊन जबाबदारी झटकल्याचा कुटुंबाचा आरोप आहे. एकेकाळी 85 किलो वजनाचा फिट खेळाडू असलेला शुभम आता 30 किलोवरती आलेला आहे. त्याचे हात पाय गंभीर जखमी आहेत. पनवेल तालुका पोलिसांनी अल्पवयीन शुभमला सुरक्षेविना कामावरती ठेवल्याप्रकरणी मंडप मालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. पण शुभमचे भविष्य कोण वाचवणार हाच प्रश्न आता त्याच्या कुटुंबियांना सतावतोय. त्याला मदतीचा हात देण्याची गरज आहे.
1 मेला मी गावी होतो. मला पंकज ज्ञानेश्वर फडके यांनी फोन केला की तुमच्या मुलाला लाईटचा शॉक लागलाय. शॉक लागलाय बोलल्यानंतर मला एवढी कल्पना नव्हती की एवढा उच्च दाबाचा वगैरे शॉक असेल तर मी याच्यामध्ये म्हणजे काय एवढं गंभीर असं काही नसेल असं मला वाटलं. पण मी ज्या वेळेस हॉस्पिटलला रात्री लगेच निघालो गावावरून, रात्री 2 वाजता पोहोचलो. पोहोचल्यानंतर बघितल्याच्या नंतर अशी परिस्थिती भयान होती की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिथं गेल्यानंतर ना मला शुभमला बघून दिलं ना काय केलं. 3 दिवसाच्या नंतर 2 दिवसांनी मला शुभमला बघितल्यानंतर माझी तर हालत खराब झाली. त्या दरम्यान ते काय बोलले, तुम्ही घाबरू नका, की तुमचं काय होईल तो खर्च देऊ. पण आज 5 महिने झाले, अजिबात काय मदत करायचं नाव घेत नाही. पण त्याच्यामुळं मला शेवटी पर्याय काय राहिला की मला पोलीस स्टेशनला जावं लागलं. नाही कुणाकडून तर निदान सरकार दरबारी तरी मला मदत भेटणार आहे.
मी कुठे जाणार मग शेवटी? मी गरीब माणूस आहे, मी रिक्षा चालवून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो सर. फायनान्शियली तर एवढा वीक झालं की म्हणजे माझ्या मुलाची ह्या वर्षीची फी भरायची राहिली. बायकोच्या नावावर बंधन बँक म्हणून आहे, तिचं लोन काढून अक्षरशः आम्ही हॉस्पिटल भागवलं आणि त्याचे पैसे आज आम्ही दर गुरुवारी हप्ता भरतो त्याचा.
17 वर्षाचा शुभम कामाला जात होता. नेमकं असं काय घडलं की ह्या घटनेला तुमच्या आंधळे कुटुंबियांना सामोरं जावं लागलं?
17 वर्षाचा मुलगा म्हणजे सर तुम्हाला खरं सांगायचं तर एवढी परिस्थितीची जाण असलेला मुलगा होता की आपला बाप रिक्षा चालवतोय आणि त्याला काहीतरी बाबा आपण हातभार लागाव. मला न सांगता जायचं काहीच कारण नाही. एवढा जड एवढा परिस्थितीची जाण असताना मुलगा माझा आयुष्याच्या उद्ध्वस्त झाला, काही राहिलं नाही. त्याच्यामुळे दोन हात गेले, अजून बोलत नाही, 5 महिने झाले, पायाला जखमा आहेत, हाताला जखम, डोक्याला जखम. कुणाकडे बघायचं आणि काय करणार?
सरकार
सरकारने सर आम्हाला काय मदत त्यांच्या यांनी देता येईल तेवढी देण्याचा प्रयत्न करावा सर. आम्ही काही सरकारला मागत नाही की बाबा काय मग कमीत कमी हॉस्पिटलचा जरी खर्च काय होईल इथून पुढचा शुभमला त्याच्या पायावर उभ्या राहण्यासाठी काय मदत, आई वडील तर आयुष्याला पुरणार नाही सर, पण त्याला पायावर उभ्या राहण्यासाठी काय मदत देता येईल ते काय कायद्यामध्ये बसल त्या पद्धतीने करावं सर.
2021च्या महापुराची भीषणता चिपळूणवासीय आजही विसरलेले नाहीयेत. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातून मदतीचा ओघ चिपळूणकडे वळला होता. आज जेव्हा राज्यातील अनेक भागांमध्ये पुन्हा पुराची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे, तेव्हा चिपळूणकर हे मदतीचा हात पुढे देण्यासाठी एकवटलेले आहेत. सामाजिक बांधिलकीचे अनोखे दर्शन घडवत चिपळूणमधील नागरिक, व्यापारी आणि विविध संस्था एकत्र आल्या. सोशल मीडियावरून केलेल्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत अनेकांनी धान्यासह जीवनावश्यक वस्तूंची मोठी मदत गोळा केली आहे. या मदत कार्याचे नियोजन करण्याची जबाबदारी चिपळूण प्रशासनाने स्वीकारली. प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे आणि पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्यासह अनेक शासकीय कर्मचारी या नियोजनामध्ये सहभागी झाले. आलेल्या साहित्याचे वर्गीकरण करून त्याचे व्यवस्थित पॅकिंग करण्यात आले. एकूण 500 धान्यांच्या किटसह मदतीचे ट्रक चिंचपूर आणि पाकणी या पूरग्रस्त गावांकडे रवाना करण्यात आले आहेत. चिपळूणने दाखवलेली ही एकजूट आणि संवेदनशीलता महाराष्ट्रासाठी आदर्श ठरत आहे. याच माणुसकीच्या साखळीतून आपण प्रत्येक संकट सहज पार करू शकतो.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेणाऱ्याने एकदा देणाऱ्याचे हात घ्यावे, अशी वृत्ती आज चिपळूणमध्ये पाहायला मिळते. 2021च्या महापुरामध्ये ज्या चिपळूणकरांनी दोन हातांनी वस्तू आणि मदतरूपी वस्तू पूर्ण महाराष्ट्रभरातून, पूर्ण भारतभरातून स्वीकारल्या, त्याच चिपळूणकरांनी आज प्रशासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या मदतीने संपूर्ण चिपळूण तालुका एकवटला आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर आलेला आहे त्या पूरबाधित गावांसाठी मदत निघालेली आहे. त्याचं नियोजन चिपळूणमध्ये चालू आहे. प्रशासकीय मंडळी सगळी सोबत आहेत. चिपळूणच्या नागरिकांनी मदत मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. आज प्रांताधिकारी आकाश लिगाडे आहेत आपल्यासोबत. साहेब, काय सांगाल, महाराष्ट्रभरामध्ये पूर आलेला आहे आणि आज आपण चिपळूणमधून ही मदत चाललेली आहे.
यावर्षी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला जो दुष्काळी पट्टा आहे या भागामध्ये पुरामुळे मोठ्या प्रमाणावर हानी झाली. त्यानंतर चिपळूणमधल्या बऱ्याचशा लोकांनी व्हॉट्सअप ग्रुपवर आपलं मदत करण्याची इच्छा बोलून दाखवली आणि त्यासोबत काही लोकांचे फोनही आले. त्यानंतर त्यांनी प्रशासनाला पुढाकार घ्यायची विनंती केली आणि त्या अनुषंगाने प्रशासनाने फक्त पुढाकार घेतला आणि लोकांनी एवढी मदत केली की प्रथमतः आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क केला आणि त्या ठिकाणचं पाकणी गावामध्ये 300 कुटुंबांना मदत द्यायचं ठरलं. त्या पद्धतीनं आम्ही 300 किट बनवण्याचं नियोजन केलं, परंतु मदतच एवढी येत होती की त्यासोबत आपण धाराशिव जिल्ह्यातलं परांडा तालुक्यातलं चिंचपूर गाव हे पण घेतलं आणि आता आपण पाहतो की या ठिकाणी 500 किट तयार आहेत आणि 500 किट तयार करून गाडीत आता आपण थोड्या वेळाने पाठवणार आहोत. परंतु तरीही आपल्याकडे एक 100-125 किटचं साहित्य रेडी आहे, त्याच्यामुळं आपण तोही पर्याय पुढं करतोय की एक 125 किट पुन्हा तयार होतील का हे पण आपण त्या माध्यमातून पाहतोय.
चिपळूणचे तहसीलदार आहेत. सर, प्रशासकीय यंत्रणा कशा प्रकारे तुम्ही कामाला लावलेली आहे?
या मदतीच्या ओघासाठी, मदतीसाठी सर्व विभाग असेल, जिथं महसूल असेल, पोलीस विभाग असेल, MSCB असेल, पंचायत समिती विभाग असेल, नगरपालिका असेल, या सर्व विभागांनी आपापले स्टाफने स्वेच्छेने येऊन इथं मदत केलेली आहे. हे करताना व्यापारी असोसिएशन असतील, बाकी NGO ज्या आहेत चिपळूण तालुक्यातील संघटना, यांनी पण पुढाकार घेऊन आपल्याला प्रत्येकानं आपापल्या परीनं, कुणाला न सांगता प्रत्येकानं आपापल्या परीने इथे येऊन सहभाग देऊन हे पॅकेट वगैरे करून आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
चिपळूणच्या शहरामधून व्यापाऱ्यांना आवाहन केल्यानंतर व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. त्याचं नियोजन मुख्याधिकाऱ्यांनी केलेलं आहे. कशा प्रकारे चिपळूण नगरपालिकेची यंत्रणा कामाला लावलेली आहे?
नाही, आपण बघतोय की जी मदत दिली होती ती जनतेनं आणि आपण जसं सांगितलं की सगळ्या पक्षी असतील, सामाजिक संस्था असतील, व्यापारी बांधव असतील, यांनी स्वखुशीने दिलेली आहे. आणि प्रांतसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आपला जो स्टाफ आहे तो अपॉइंट केला होता आणि त्या पद्धतीने जे किट होत्या, जे साहित्य आपल्याकडे सगळं आलं, त्याच्यामध्ये जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या त्या किटमध्ये टाकणं, त्याचं पॅकिंग करणं आणि लोडिंग करून ते त्या पोहोचवणं, अशा पद्धतीचं सगळं प्रशासनाच्या माध्यमातून नियोजन झालेलं आहे. आणि आनंद आहे की आज 500 कुटुंबांना आपण ज्या आवश्यक जीवनावश्यक वस्तू आहेत त्या आज पोहोच करत आहोत.
2021 साली ज्या चिपळूणमध्ये महापूर आला, ज्या चिपळूणसाठी पूर्ण पूर्ण महाराष्ट्र धावला, मदतीसाठी धावला, वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्य, वेगवेगळ्या प्रकारचे किट, जीवनावश्यक वस्तू पोचल्या, त्याच प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू आज आपण पूर्ण महाराष्ट्रातल्या काही गावांना देऊ शकतो का, या भावनेतून आज चिपळूणवासी एकवटलेले आहेत. सोबत प्रशासन आहे आणि ही वस्तू ही ह्या आज त्यांचा ट्रक निघणार आहे आणि ह्या मोठ्या प्रमाणामधल्या ह्या वस्तू आज महाराष्ट्रामधल्या पूरग्रस्त गावांमध्ये जाणार आहेत. एकूणच काय तर आलेल्या मदतीची जाणीव ठेवून आज चिपळूणकरांनी पुन्हा एकदा पूर्ण महाराष्ट्रासाठी धावायचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संजय दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
महाडकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाड येथे ग्रामीण रुग्णालय आणि ट्रॉमा सेंटरमध्ये अतिदक्षता विभाग म्हणजेच ICU तातडीने सुरू करण्यात येणार आहे. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी महाड येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही महत्त्वाची घोषणा केलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागाची सुविधा नसल्याने गंभीर रुग्णांना मोठ्या शहरांमध्ये हलवावे लागत होते. त्यामुळे रुग्णांचे हाल होत होते आणि उपचारात विलंब लागत होता. ही गंभीर बाब लक्षात घेऊन खासदार सुनील तटकरे यांनी आरोग्य विभागामार्फत किंवा इतर योजनांमधून या विभागात आवश्यक असलेले सर्व आधुनिक उपकरणे आणि तज्ज्ञ डॉक्टरांची त्वरित नेमणूक केली जाईल अशी स्पष्ट ग्वाही देखील दिलेली आहे. या निर्णयामुळे महाड आणि परिसरातील गंभीर रुग्णांना वेळेवरती आणि योग्य उपचार मिळण्यास मदत होणार आहे. अनेक रुग्णांचे जीव वाचणार असून त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
नसेल तर, असेल तर मी लगेच प्रयत्न माझे राहतीलच, नसेल तर मी कुठल्याही भारत सरकारच्या उपक्रमातून ICU तयार करण्यासाठी लागणारा निधीची उपलब्धता पुढच्या काही दिवसामध्ये करेल. फक्त ICU मध्ये दाखल झालेल्या रुग्णासाठी आवश्यक ती वैद्यकीय उपचार करणाऱ्या तज्ज्ञ डॉक्टरांची सुद्धा किती आज इथे उपलब्धता आहे, त्यावेळेला कोणाला बोलवावं लागेल का, त्याचा पण प्रयत्न नक्की केला जाईल. पण ICU या ठिकाणी नक्की उभं केलं जाईल, मग ते सरकारी योजनेतून असेल किंवा कुठल्याही भारत सरकारच्या उपक्रमाच्या अंतर्गत, ती जबाबदारी लोकसभा सदस्य म्हणून मी स्वीकारलेली.
रायगड जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती न करण्याच्या भूमिकेवरती शिवसेनेने ठामपणे जोर दिलेला आहे. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी रोहा येथे पुन्हा एकदा यावरती स्पष्टीकरण दिलेले आहे. जिल्ह्यातील वाढत्या राजकीय ताकदीमुळे शिवसेना कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादीसोबत युती करणार नाही असे आमदार दळवी यांनी म्हटले आहे. आम्ही तिन्ही आमदारांनी मिळून याबाबतची आमची भूमिका पक्षश्रेष्ठींना कळवलेली आहे असेही त्यांनी सांगितलेले आहे. महायुतीचा एक भाग म्हणून निवडणुका लढवण्याबाबत प्रयत्न सुरू असले तरी रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करणे शक्य नाही असे दळवींनी स्पष्ट केलेले आहे.
भरत शेठ असेल, मी असेल किंवा महेंद्र थोरे असतील, आम्ही आमच्या वरिष्ठांना शिंदे साहेबांना सांगितले की या नालायकांबरोबर आम्ही कधी युती करणार नाही. आम्ही एकला चलोच्या भूमिकेत जाऊ आणि बीजेपी त्याला बरोबर घेऊन नाला त्याला सोडून ही ताकद आम्ही निर्माण केली आहे आणि सगळ्या परीने आम्ही मैदानात आहोत. मध्यंतरी मी सांगितलं आहे प्रवेश झाल्यानंतर की असे सगळे लोक जेव्हा पक्षामध्ये येतात तेव्हा ती विचारधारा पुढे जातात असं मला निश्चित वाटतं. आणि म्हणून पक्षाचं काम घरघरात पोहोचवण्याचं काम खरं तर आपण सगळेजण करताय. आज आनंदाचा दिवस आहे, 7वी मार्च म्हणजे अतिशय शुभ दिवस आहे आणि शुभ दिवशी आज रोह्यामध्ये प्रवेश होणं म्हणजे त्यांचा अपशकून, त्यांना अपशकून होणं एवढं निश्चित आहे. आज आपण बघितलं ते पत्रकार बंधूंना मी निश्चित सांगतो, कुठलीही गोष्ट आली की आम्ही केलं असं सांगतात ते, खरं लाज वाटली पाहिजे सगळ्यांना. अनेक योजना आम्ही आणल्या त्या कागदावर आमच्या नावाने आहेत, म्हणजे श्रेय घ्या ते काम करतात. मध्यंतरी मी सांगितलं की रोह्यासारख्या या नगरामध्ये कितीतरी याच्या अभाव निश्चित बघतो आपण. मध्यंतरी आपण एक रुग्णवाहिका चांगली आपण दिली हायटेक, खरंच त्यांचं काम होतं ते. आणि अनेक तुमचे प्रश्न आहेत, मला मान्य आहे. ते एक एंट्री होती माझी, त्यानंतर खुर्दचा प्रवेश ही दुसरी होती, आजचा प्रवेश तिसरा आहे. पाचव्या फेरीला रोहा साफ करायचा प्रयत्न नक्की करणार, तुम्ही काळजी करा.
पनवेल आणि उरणच्या विकासासाठी महत्त्वाचं राजकीय पाऊल उचललं गेलेलं आहे. समाजसेवक तेजस डाकी आज राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांच्यासोबत शिंदे गटातून नुकतेच बाहेर पडलेले नेते रुपेश पाटील हे देखील राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेणार आहेत. मुंबईतील नरिमन पॉईंट येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडेल. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे हे देखील उपस्थित असतील. केवळ समाजकार्य करण्याऐवजी राजकीय पाठबळ घेऊन समाजाची अधिक प्रभावीपणे सेवा करता येईल अशी भूमिका तेजस डाकी यांनी स्पष्ट केलेली आहे. रुपेश पाटील यांनीच तेजस डाकी यांना राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा सल्ला दिला होता. पनवेल आणि उरणच्या विकासासाठी तळमळ मनात ठेवून हे पाऊल उचलल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. या पक्षप्रवेशावेळी तेजस डाकी आणि रुपेश पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होणार आहेत. पनवेल उरणच्या राजकारणात हा एक महत्त्वाचा बदल मानला जात आहे, ज्यामुळे स्थानिक पातळीवरती राष्ट्रवादी काँग्रेसला अधिक बळकटी मिळण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळात या पक्षप्रवेशाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
आम्ही उद्या सन्माननीय अजितदादा यांच्या अध्यक्षतेखाली आणि सन्माननीय तटकरे साहेब, आदिती तटकरे ताई हे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सगळे प्रवेश करतोय. आणि मला सांगायला आनंद वाटेल की हा प्रवेश करताना माझ्यासोबत पूर्ण उरण विधानसभा, पूर्ण पनवेल विधानसभा याच्यातले बरेचसे चांगले अनुभवी पदाधिकारी आहेत, ते इथे माझ्यासोबत NCPमध्ये राष्ट्रवादीसोबत जॉईन होत आहेत. आणि सगळ्यात आनंदाची आणि मोठी मला ह्या पक्षात कधी पक्षांतर होतंय असं मला झालंय, कारण माझे एक खास मित्र आणि माझ्या बाजूला बसले जे लोकप्रिय उरणमधलं नेतृत्व आहे, आता ते उदार नेतृत्व म्हणून मानलं जातं. मी त्यांच्यासोबत समाजकार्यात काम केलंय. आम्ही जास्त काही भेटलो नाही, पण जेव्हा भेटलो त्यावेळेला उरणच्या विकासावर बरंच काम आम्ही 2-2 तास चर्चा झाल्यात आणि कुठलाही राजकीय अँगल न ठेवता आम्ही त्या चर्चा केल्या होत्या. आणि हा जेव्हा शिवसेना टू NCP हा प्रवास करताना मला जर साथ लाभत असेल तर ती माझे मित्र आणि थोर समाजसेवक आपण त्यांना म्हणूया, कारण गावागावात ज्यांनी खरंच समाजसेवा केलेली आहे. आणि
उरणमधून एक मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला उरणमध्ये मोठा धक्का बसलेला आहे. ठाकरे गटाचे माजी उपशहर प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ते गणेश सदाशिव पाटील यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात आमदार महेश बालदी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी गणेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे जोरदार स्वागत केलेले आहे. यावेळी भाजप महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य रवी भोईर, उरण तालुका अध्यक्ष प्रसाद भोईर, शहराध्यक्ष कौशिक शहा आणि तालुका ग्रामीण अध्यक्ष धनेश गावंड यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. गणेश पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्याने उरणमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. पाटील यांच्यासोबत अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतल्याने उरणमध्ये भाजपला संघटनात्मक दृष्ट्या अधिक बळकटी मिळाल्याचे बोलले जात आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा पक्षप्रवेश ठाकरे गटासाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. तर भाजपने आपली ताकद आणखी वाढवली आहे. उरणच्या राजकारणामध्ये आता काय नवे बदल घडतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. खेड शहरातून एक दुःखद बातमी समोर येते. खेड शहरातील एक ज्येष्ठ आणि अत्यंत लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते तांबे मोल्ला येथील रहिवासी इब्राहिम अहमद लोखंडे यांचे नुकतेच निधन झाले आहे. 24 सप्टेंबर रोजी अल्पशा आजाराने त्या वयाच्या 77व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनाने खेड शहरावरती शोककळा पसरली असून सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे. इब्राहिम लोखंडे हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर ते मैत्री, परोपकार आणि सामाजिक एकोपा व मूल्यांचे प्रतीक होते. त्यांचे मनमिळाऊ व्यक्तिमत्व, कोणत्याही धर्माच्या किंवा पंथाच्या भेदभावाशिवाय सर्वांशी चांगले संबंध ठेवण्याची त्यांची वृत्ती आणि गरजूंना मदतीचा हात देण्याची त्यांची परोपकारी भावना यामुळे ते सर्वांना आपलेसे वाटत होते. त्यांनी आयुष्यात नेहमीच इतरांच्या भल्याचा विचार केला, म्हणूनच ते समाजाचे आधारस्तंभ बनले होते. त्यांच्या पश्चात त्यांचा भाऊ, पुतणे असा मोठा आप्त परिवार आहे, ज्यांना या दुःखातून सावरण्यासाठी खूप शक्तीची गरज आहे. त्यांच्या निधनाने खेड शहरातील एक आदराचे आणि प्रेमळ व्यक्तिमत्व हरपले असून त्यांच्या कार्याची आणि आठवणीची उणीव कायमच भासेल. खेड शहर एका निस्वार्थी समाजसेवकाला मुकलेला आहे.
स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री आणि एक दूरदृष्टीचे व्यक्तिमत्व डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांच्या कार्याला साजेसे स्मारक त्यांच्या जन्मगावी महाड तालुक्यातील नाते येथे उभारण्यासाठी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत होती. आता या मागणीला मूर्त स्वरूप मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. खासदार सुनील तटकरे यांनी नुकतीच या संदर्भात एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. नाते येथील ग्रामस्थांनी डॉक्टर देशमुख यांच्या कुटुंबियांकडून स्मारकासंबंधी योग्य तो प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या आगामी अधिवेशनात पुरवणी अर्थसंकल्पात या स्मारकासाठी आवश्यक ती आर्थिक तरतूद करण्यात येईल असे खासदार सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे.
ते घर, ती वास्तू ती जर काही त्याच पद्धतीने पुनर्जीवित करायची असेल, अन्य काही त्या ठिकाणी त्यांच्या अनुषंगाने जसं रोहायला त्या स्मारकाच्या बरोबरीच एक अशी आम्ही एक अभ्यासिका किंवा एक असे तयार केलेलं की चिंतामणराव देशमुखांचा प्रवास हा सगळा दिल्लीमध्ये ज्या ठिकाणी होता तो तिथल्या फोटोकॉपीज आणल्यात आणि तो पण तिथे आता त्या दिवशी लावला, पण पुन्हा काल परवाच मी पाहणी केली ते तिथे लावले जाणार आहेत. तर इथे नेमकं काय करावं एकदा कळलं की त्या दृष्टिकोनातून नक्कीच या वेळच्या पुरवणी अर्थसंकल्पात यासाठी स्वतंत्र तरतूद करण्याचं काम खासदार म्हणून माझ्याकडनं नक्की होईल.
नवरात्रीच्या पवित्र आणि उत्साही पर्वामध्ये खेड येथील LP English स्कूलने दांडिया कार्यक्रमाचे आयोजन करून शाळेच्या प्रांगणात चैतन्याची लाट आणली. काल दुपारी शाळेच्या मैदानावरती विद्यार्थ्यांसाठी खास रास गरबा आयोजित करण्यात आला होता. इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात यात सहभाग देखील घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध रंगांचे पारंपरिक आणि आकर्षक पोशाख परिधान केले होते. हातात दांडिया घेऊन डीजेच्या तालावरती नवनवीन गाण्यांवरती विद्यार्थ्यांनी जोशपूर्ण रिंगण धरले. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणि उत्साह स्पष्ट दिसत होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत आणि पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. तसेच सांस्कृतिक मंडळाच्या शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे व उत्कृष्ट नियोजनामुळे हा दांडिया महोत्सव यशस्वीरित्या पार पडला. या सुंदर आयोजनामुळे शाळेतील वातावरण पूर्णपणे नवरात्रीमय होऊन गेले होते, जिथे विद्यार्थ्यांनी पारंपरिक सणाचा मनमुराद अनुभव लुटला. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.